तर नमस्कार मित्रांनो, माझे ब्लॉग पाहता ना मित्रांनो, ब्लॉगच्या सुरुवातीला मी जसं सांगितलं मित्रांनो, नदीवरचा ब्लॉग जर असला तर तुम्हाला कॅरेक्टरशी समजून घ्यायला थोडासा वेळ लागेल मित्रांनो, कारण की लोक भरपूर आहेत, पण तुमचा एन्जॉय होईल याची गॅरंटी मित्रांनो आहे. मस्तपैकी मजा चालू असते, फक्त तुम्हाला समजून घ्यावं लागेल. त्यामुळे तुम्हाला हे कॅरेक्टर समजून घ्यावं लागेल. तुमच्या एंटरटेनमेंटसाठी तुम्हाला थोडासा कोणा प्रयत्न करावाच लागेल मित्रांनो. बरं, आता मित्रांनो मी असे ब्लॉग टाकणार आहे, दोन दोन धार्मिक ब्लॉग टाकणार आहे मी. आपल्या डिग्रजच्या कृष्णाकाठी हनुमान जयंती साजरी झाली आहे आणि हनुमान जयंती तुंग हे गाव आपल्यापासून जवळ आहे हनुमानांचं, तर तुंगाला एक हनुमान जयंती आहे आणि आपल्या गावात एक हनुमान जयंती आहे. तर दोन्ही हनुमान जयंती घडल्याचे ब्लॉग आहेत मित्रांनो. मी गेलतो हनुमान जयंतीला, तर दोन्ही ब्लॉग मित्रांनो मी टाकणार आहे. माझे दोन्ही भाग पहा आणि डिग्रजच्या कृष्णा किनारी याच्यानंतर नदीवरला एक मस्त भाग येणार आहे मित्रांनो, तो देखील पहा आणि आवडला तर तुमच्या मित्राशी नक्की शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद. खुश राहा, धन्यवाद.
हे बघा, कृष्णा नदी झाली चहाची नदी. बघा, नदी पूर्ण चहासारखं दिसते, असं वाटतं की चहाचीच नदी आहे. गाणं बी आठवलं, चॉकलेटचा बंगला तशी चहाची नदी. पण नाही मित्रांनो, हे पाण्याचा मातीचा कलर आलाय. हे बसवेश्वर मंदिर आहे मित्रांनो, आपल्या गावातील खूपच प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो, खूप प्रशस्त आहे मित्रांनो. आम्हाला आठवते लहान असताना आम्ही त्याच्या <clears throat> बांधकामावरने ते उड्या मारायचो वाळूमध्ये. आणि वर मित्रांनो निळ्या आकाशात एक शीतल चंद्र आपला उगवलेला आहे. एका घरामध्ये TV चालू आहे, त्याच्यापेक्षा देखील वरलं चित्र मला खूपच छान वाटलं. बरेच मोबाईल असे आले की झूम केल्यानंतर चंद्र लय क्लिअर दिसतो, म्हणून म्हटलं बघावं आपल्या मोबाईलमध्ये किती क्लिअर दिसतोय. सॅमसंगचे बरेच मोबाईल असे दाखवतात की झूम करून आम्ही शायनिंगसाठी की किती चंद्र दिसतोय. बघा, चंद्रावर जाऊन काय बघणार आहे. तर ठीक आहे म्हटलं, बघितलं तर आपल्यात काय दिसेना, राहून दे म्हटलं, जेवढं दिसतोय डोळ्याला ते समाधान मानून घेऊ. आता हनुमान मंदिरामध्ये मित्रांनो हनुमानचा प्रसाद आपला आहे, मारुतीरायाची जयंती आहे, त्यामुळे हनुमान जयंतीसाठी. आणि मित्रांनो हे हनुमान चालीसा वाचली समजा, टी शर्टवरून ओळखाच, हे बळी अण्णा आहेत, पाया पडून चालले आहेत. मंडप मित्रांनो एका दिवशी खूप छान असा घातला होता मंदिरासमोर, त्यामुळे म्हटलं पहिला मंदिराचं रेकॉर्डिंग करून घेऊ आपण आणि नंतर मग हनुमान जयंतीचा ब्लॉग तर आहेच. आत मंदिरात गेलो तर मंदिरात मित्रांनो लाकडी बांधकाम आहे ना, मला लई छान वाटतं इथं. अशा ओल्ड टाईपची घरच मित्रांनो भारी वाटतं. हे बघा, झालर बांधली आहे, हे पूजा मांडलेली आहे. या ठिकाणी मी पण पाया पडलं आणि साईडला पाहतो तर काय मित्रांनो, हो का, इथं बघा महाप्रसादाची जुळणी, मन प्रसन्न झालं. गुळाच्या ठेपा बघून गोडच लागलं मनात. आणि हे बळ्यांना पाया पडले आणि त्या पुन्हा साईडला पाहिलं तर गव्हाची पोती. अरे म्हटलं गव्हाची पोती, हे बघा गव्हाची पोती. म्हटलं मग 100% खिरीचा बेत हायच, वरपायची म्हटलं. आता साईडला बघितलं भांडी, मोठी मोठी भांडी, पूर्ण गाव जेवण म्हटलं मित्रांनो. बघा भांड्याचा नुसता खचच पडलाय. मंदिराच्या बाजूलाच मोकळी जागा इथं ठेवली होती. साईडला अजून दुसरं एक मंदिर आहे, तिथं महाकालेश्वरासारखं रूप केलं होतं पिंडीला, इथंही आपण दर्शन घेतलं. म्हटलं जय महाकाल, ओम नमः शिवाय. बबन आपा बसलेले आहेत, पाया पडत आहेत मंदिराला. पुन्हा बाहेर आलो, आवाज चालू आहे मस्त.
आता डायरेक्ट आवाज न बाहेर मित्रांनो, ज्या दिवशी प्रसाद करायला चालू होतं त्या दिवशीच तुम्हाला दाखवतो. हे बघा, बाकीचे भांडे बाहेर आहेत, इकडे या भांड्यामध्ये प्रसाद करून ठेवला मित्रांनो. हो बघा, इथं बघा प्रसाद मस्त बी करून ठेवला, शिरा, भात, आमटी, फक्त खीर तेवढी करायची भौतिक बाकी होती.
पातेलं भरून सगळं ठेवलंय.
हे बघा, गॅसवर सगळ्या प्रसादाचे भांडे करून ठेवलेत. बघितलं खीर वाकून बघूया म्हटलं खीर आहे की नाही.
आणि ह्यामध्ये खैली, अरे वा वा वा, खैलीत पाणी गरम करायला लावले बहुतेक.
अरे म्हटलं पाणी हे काय भानगड, म्हटलं खीर अजून घालायची आहे शिजायला.
आता आता ह्यामध्ये हे घालते.
खीर शिजाय एवढ्या मोठ्या पातेल्यात घालायला लागते, जवळजवळ 500-600 लिटरचं पातेलं असते, जास्तच असेल.
चला आता ह्यामध्ये खीर करायची, खीर करते, खीर. जेवण सगळं तयार झाले जोरात,
आणि मग मित्रांनो संध्याकाळी म्हटलं जायचं मस्तपैकी जेवायचं.
मस्त झाडाखाली.
आता झाडाकडे जरा बघितलं, कोकिळा वगैरे वरडाल्यात. संध्याकाळी आता मग तरी नदीवर चर्चा झालतीच की आज मैदान आहे, मैदान आहे. मैदान म्हणजे हे महाप्रसादाचं मैदानच आहे, आपण जेवणाला मैदान म्हणतोय. हे मंडप घालणाऱ्या लोकांचं साहित्य वगैरे होतं जे समोर पडलं होतं. गॅसच्या शेगड्या तर काही ढिगाणाच आणल्या होत्या. पाणी साठवायसाठी पिंप आणि बॅरल. आणि हे बघा पातेले, एवढी मोठी पातेलं राव, खरंच कुठं बघायला मिळतं. केवढा मोठा कार्यक्रम असायचा, एवढी मोठी मोठी गाव जेवणाशिवाय असली पातेले बाहेर निघत नाही बघा, काही म्हणा, एवढी मोठी पातेलं. हे बघा दत्तरायाचं मंदिर आहे, गुरुदत्तांचं, मेजर त्याला पाया पडतायत. आणि इकडून मित्रांनो कमान आहे की महाप्रसाद आहे म्हणून. आणि ज्या दिवशी महाप्रसाद आहे त्या दिवशी जर मित्रांनो मंदिर खूप सजवलं. हे गुरव आहेत जे आकस्मिक त्यांचं हे झालं आहे. आणि ज्या दिवशी प्रसाद आहे मित्रांनो त्या दिवशी मी गेलो रेकॉर्डिंगला, तर काय पाहतो तर काय इकडे बघा बरोबर समोर मनू पाटील, बरोबर स्ट्रेट त्यांनी बघितलं मला. त्या साईडला मेजर आणि फराटे आणि आपला देशमुख यांनी सगळं बरोबर मला रेकॉर्डिंग काढायच्या वेळा बघितलं. म्हटलं आयला मग आपली मंडळी आलेच म्हटलं नदीवरले, मस्तपैकी मैदान चालू आहे. आणि या ठिकाणी जेवण चालू होते. हे मंडळ स्थापना 1952, कसबे डिग्रजचं मंदिर, हनुमान मंदिर जे आपण नदीकडला आहे पवाय जाताना. आणि रात्रीचं मित्रांनो डेकोरेशन लाईटिंग बघा, झाकपूक झुकपूक एक चमकायला लागले नुसता. लय भारी वाटलं मित्रांनो, काय प्रसन्न वातावरण. असं वाटलं की मंदिरात किमान एक तासभर बसून नंतर जाऊ. मग असं प्रसाद केला आणि मित्रांनो घरी निघून गेलो. मग मित्रांनो अशा प्रकारे हनुमानाचा ब्लॉग आपण संपवला. आणि या ठिकाणी आपण जंगल जिलेबीचा एक ब्लॉग टाकूया म्हटलं. लाल लाल जंगल जिलेबी होत्या, म्हटलं जंगल जिलेबी होऊन जाऊन दे एक ब्लॉग त्यासोबत मनोरंजनाचा. मन प्रसन्न व्हायचं मग जंगल जिलेबी बघून. हनुमानांच्या जयंतीचा ब्लॉग संपल्यावर आपण मित्रांनो असं जरा नदीकडचं काय ना काय दाखवतोय. आणि त्या चिंच झाडाला मित्रांनो काटेले असतात जंगल जिलेबीच्या, भयानक काटे. मग तुम्ही आता विचार करा, मी आता तुम्हाला इथं चढलेलं दिसेल झाडावर, आणि मी झाडावर चढून मित्रांनो हे बघा जंगल जिलेबी काढतोय. आता तुम्हाला दिसेल माझा चेहरा इथं की हे ब्लॉगर आपला डिग्रजच्या कृष्णाकाठचा झाडावर चढला आहे बघा. झाडावर चढून जंगल जिलेबी काढला. आयला मग काट्या झाडावर कसं काय चढला? तसं नाही मित्रांनो, त्या झाडाला लागूनच बरोबर एक निंबाचं झाड आहे, त्यामुळे मला निंबा झाडाचा फायदा मिळाला. निंबा झाडावर चढून मी जंगल जिलेबी झाडावर जंगल जिलेबी काढल्या आणि मस्तपैकी खाल्ल्या. आणि मित्रांनो आता हनुमंताचा भाग आपला पुढला येणार आहे, तो देखील तुंगाच्या हनुमंताचा भाग आहे आणि तो देखील मित्रांनो पहा. आणि घाटावरलं एक जाता जाता रेकॉर्डिंग दाखवूया म्हटलं. नदीला काही दिवसापूर्वी एका मगरीने हमला केला एका मित्रावर, त्यामुळे मगर आदिवासी क्षेत्र सावधानता बाळगा असा नवीन एक बोर्ड लावलाय डिजिटल.
मगर आदिवासी क्षेत्र सावधानता बाळगा.
लावलेल्या दुसऱ्या दिवशी तो जरा चिरगळलाय, ती एवढा क्वालिटी नाही आहे. हे काय बळ्यांना चाललेत बघा नदीमध्ये पोहायला.
हे बघा, आले बा सायकलवरनं.
बोर्ड बदला.
तर बळ्याने नदीमध्ये पवायला चालल्यात. हो बा, उतरायला लागले. पण नदीवरला ब्लॉग मित्रांनो आता नाही. नदीवरला ब्लॉग अजून एक हनुमंताचा ब्लॉग आणि त्याच्यानंतरचा ब्लॉग नदीवरला. आता मित्रांनो, याच्यानंतर हनुमान जयंतीची तुंगाचा चैतन्य हनुमान मारुती मंदिर आहे त्याचा आहे आणि त्याच्यानंतर नदीवरले सलग 3-4 भाग एकदम भन्नाट मजा मस्ती झाली ते टाकतो. पाहत चला, पोहत चला, डिग्रजचा कृष्णाकाठ. खुश राहा.